नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? एक शेतकरी शेतामध्ये दुपारच्या वेळी झाडाखाली बसून जेवण करत असतो. तिथे त्याच्याबरोबर त्याची पत्नी आणि त्याचा लहान मुलगा जेवण करत असतो. त्या झाडावर तिथेच भुकेजलेला कावळा बसलेला असतो. त्याला खूप भूक लागलेली असते. तो कावळा नजरचुकीने त्या छोट्या मुलाच्या हातातील भाकरीचा तुकडा पळवतो. एका कावळा भाकरीचा मोठा तुकडा तोंडात धरून उडाला. तो एका उंच झाडावर जाऊन बसला. ते पाहून एक कोल्हा त्या झाडाखाली गेला आणि कावळ्याच्या तोंडातला भाकरीचा तुकडा त्याला मिळावा म्हणून कपटाने त्याच्या सौंदर्याची तारीफ करू लागला. तो म्हणतो, रे पक्ष्या, मी तुला खरेच सांगतो, तुझ्यासारखा देखणा पक्षी माझ्या पाहण्यात आजपर्यंत कधी आला नाही. तुझे पिसे काय सुंदर, किती कोमल, आहाहा, तुझ्या शरीराचे तेज किती वर्णू, तुझ्या अवयवांच्या ठेवणीकडे तर पाहतच राहावे. तुला इतके सर्व अनुकूल आहे, त्यावरून तुझा शब्दही तसाच चांगला असेल असे मला वाटते. तो जर खरोखरच गोड असेल तर मग तुझी बरोबरी कोण करणार आहे? ही स्तुती ऐकून आपण कोण हे कावळा विसरला आणि अंबड नटून मुरडून मनात म्हणतो, आपल्या स्वराच्या गोडपणाबद्दल या शंका आहे तेवढी काढून टाकावी. मग त्याने गाण्यास प्रारंभ केला. तोंड उघडताच त्यात धरलेला भाकरीचा तुकडा खाली पडला. तो घेऊन कोल्हा त्याच्या मूर्खपणास हसत हसत चालत झाला. ह्यातून आपल्याला तात्पर्य, आपल्या खोट्या प्रशंसेस भुलून जे लबाड्याच्या नादी लागतात ते शेवटी बहुत करून फसतात. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.